Shinde C B S E शाळेजवळ गतिरोधकांची तातडीची गरज. माणगाव शहरातील निजामपूर मार्गाजवळील मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सीबीएसई इंग्रजी माध्यम शाळेजवळ महामार्गावर वाढता वेग आणि वाहतुकीचा धोका पाहता दोन गतिरोधक तातडीने बसवावेत, अशी गंभीर आणि भावनिक मागणी शाळेच्या प्राचार्या निशिगंधा मयेकर यांनी केली आहे. दररोज सुमारे तीनशे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या परिसरातून शाळेकडे ये जा करतात. पण शाळेजवळ गतिरोधक नसल्याने महामार्गावरून भरधाव वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे अपघातांचा धोका कायम आहे. अनेक वेळा किरकोळ अपघात घडले असून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. प्राचार्या मयेकर यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आमची सर्वोच्च जबाबदारी आहे. शाळेजवळील महामार्गावर वेगमर्यादा आणि सावधानतेचे फलक लावून दोन ठिकाणी मजबूत गतिरोधक बसवण्याची तातडीने आवश्यकता आहे. स्थानिक नागरिक, पालक संघ आणि शिक्षक वर्ग यांनीही या मागणीला पाठिंबा दिला आहे. त्यांनी बांधकाम विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तत्काळ तपासणी करून आवश्यक कार्यवाही करावी, अशी विनंती केली आहे. शहरातील हा भाग दिघी माणगाव पुणे महामार्गावर येत असल्याने या रस्त्यावरील वाहतूक दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितासंबंधी प्रश्न निर्माण झाला असून अपघात टाळण्यासाठी तातडीची कारवाई अपरिहार्य झाली आहे. स्थानिक नागरिकांनी असेही सांगितले की, सरकार आणि प्रशासनाने एखादा मोठा अपघात झाल्यानंतर नव्हे तर आधीच दक्षता घ्यावी. विद्यार्थ्यांचा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे शिंदे शाळेजवळ गतिरोधक लावणे अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याने आता बांधकाम विभागाने या मागणीची गंभीर दखल घेऊन त्वरित कार्यवाही करावी, अशी अपेक्षा सर्व स्तरांतून व्यक्त केली जात आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.